नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपण आजच्या व्हिडिओमध्ये वजाबाकी करायची आहे आपल्याला आणि तेही हातचा न घेता. चला तर मग बघा, इथे संख्या घेतलेली आहे 345 वजा 226. तर बघा आता बघा, नेहमी वजाबाकी करताना आपण या साईडने करतो, उजव्या साईडने, पण आता आपण डाव्या साईडने करणार आहोत. बघा, 3 मधून 2 गेले, 1 उरला, 4 मधून 2 गेले, 2 उरले. नाही म्हणून आपण 6 मधनं 5 घालू, कारण जेव्हा लहान संख्येतनं मोठी संख्या जात नसते तेव्हा आपण नेहमी हातचा घेत असतो, पण इथं आपल्याला हातचा घ्यायची काही गरज नाही. डायरेक्ट आपण 6 मधून 5 घालू आणि बघा 6 मधनं 5 इथं 1 राहतो, याच्या डोक्यावर अशी आपण खून करून घेऊ. पण याचं उत्तर आपण 121 न लिहिता 119 असं लिहिणार आहोत. आता इकडचं गणित बघा, 83 वजा 24, 8 मधून 2 गेले 6 राहिले, 4 मधून 3 जात, 3 मधून 4 जात नाही, म्हणून आपण 4 मधून 3 घालू. तर 4 मधून 3 गेले, 1 राहिला, तर डोक्यावर आपण अशी रेष मारू आणि याचं उत्तर आपण लिहिणार आहोत 59. तर बघा, तुम्हाला प्रश्न पडला असेल की ही उत्तरे मी कशी काढली. तर बघा, एकदम सोपी मेथड आहे मित्रांनो. ही मेथड जी आहे ती तुम्हाला कधीच कुणी शाळेत सुद्धा शिकवली नसेल, ती तुम्हाला मेथड मी इथं शिकवणार आहे. बघा, हातच्याची वजाबाकी खूप अवघड आहे, काही काही मुलांना अजिबात जमत नाही हातच्याची वजाबाकी करायला, त्याला खूप काही प्रोसेस असते. तर बघा, ही एकदम सोपी वजाबाकी आहे जी तुम्ही कधी शिकला नसाल आणि ती आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर चला तर मग, मी शुभांगी पवार तुमचं सहर्ष स्वागत करत आहे आपल्या आवड शाळेची या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत वजाबाकी आणि तीही हातचा न घेता कशी करायची असते. तुम्हाला एकदम सोप्या प्रकारे मी सांगणार आहे. जर चॅनलवर अजून नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, जेणेकरून तुमच्या या प्रकारच्या ज्या काही शंका आहेत वजाबाकीबद्दल त्या सर्व शंका या आजच्या व्हिडिओतून मी क्लिअर करणार आहे. तुम्हाला यामध्ये मी सर्व प्रकारचे एक्झाम्पल घेणार आहे, जेणेकरून तुम्हाला काही शंकाच उरणार नाही. 2 अंकी असू दे, 3 अंकी असू दे, 4 अंकी असू दे, आपण सर्व एक्झाम्पल पाहणार आहोत. तर बघा, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, अजिबात स्किप करू नका व्हिडिओला. चला तर मग ही उत्तरे मी कशी काढली तुम्हाला सर्व काही मी सांगणार आहे. तर बघा, आता आपण काय करूया, पहिल्यांदा यापासून सुरुवात करू, 2 अंकीपासून. तर बघा, आता आपण मेथड प्रमाणे जाऊ. पहिल्यांदा 83 वजा 24, जी आपण शाळेमध्ये शिकतो वजाबाकी हातच्याची, ती तुम्हाला सांगते पहिल्यांदा कशी करायची असते. बघा, 3 मधून 4 जातं का, तर 3 मधून 4 जात नाही. मग आपल्याला काय करायचं असतं, या 8 कडून इकडं आपल्याला एक उसना घ्यावा लागतो. मग हे 3 इकडे लिहायचे, संख्या होते 13. 13तून आपल्याला 4 घालवायचं असतं. 13तून 4 गेले 9 राहतात.
मग बघा, या 8 मधून आपण इकडे एक घातला, 8 मधून इकडे एक हातचा घेतला, मग इथं राहिले 7, 7 मधून 2 गेले तर राहिले 5, उत्तर आलं 59. आणि आपण सुद्धा उत्तर 59 काढलेलं आहे, पण ते कसं आलं तुम्हाला मी आता सांगणार आहे. जी हातच्याची बेरीज असते मेथड प्रमाणे ती अशी करायची असते, एवढी त्याला मोठी प्रोसेस असते, पण इथं आपल्याला तशी काही प्रोसेस करायची गरज नाही. आता बघा, इथं जे आपण वजाबाकी केलेली आहे ती आपण डाव्या साईडने केलेली आहे. 8 मधून 2 गेले 6, 3 मधून 4 जात नाही म्हणून आपण 4 मधून 3 घालवले, 1 राहिला. मग इथं आपल्याला काय केलं, ज्या संख्येतनं संख्या जात नाही तिथं आपण उलटी क्रिया केली, बरोबर की नाही? आपण उलटी क्रिया केली, 4 मधून आपण 3 घालवले. मग इथं आपण उलटी क्रिया केल्यामुळं जे उत्तर आलं त्याच्या डोक्यावर आपण अशी रेष मारून घेतली, कारण आपल्याला ओळखायला पाहिजे ना, म्हणून इथं आपण रेष मारून घ्यायची. आणि काय करायचं, या संख्येच्या डाव्या साईडला जी संख्या आहे त्या संख्येला, ही संख्या 6 आहे त्या संख्येला काय करायचं, या पहिल्या दोन संख्येचा गट करायचा आणि या 6ला 6 न म्हणता 60 म्हणायचं आणि या 60 मधून वजा ही 1 करायचं. 60 मधून वजा 1 केल्यानंतर उत्तर येते 59. बघा, जर तुम्हाला व्हिडिओ नसेल समजला तर तुम्ही व्हिडिओ पुन्हा पुन्हा बघा आणि जर तुम्हाला समजलं की तुम्ही एका सेकंदात त्याचं उत्तर काढू शकाल. बघा, आपण सरळ करणार आहोत, डाव्या साईडने आपण करणार आहोत. उत्तर आपण काढलं, ज्या संख्येतनं संख्या जात नाही तिथं आपण त्या डोक्यावर रेष मारून घ्यायची, त्याच्या डाव्या साईडला जी संख्या आहे त्या संख्येच्या आणि त्या उत्तराल्या संख्येचा गट करायचा आणि या संख्येला मग 6 न म्हणता मग इथं कोणतीही संख्या असू दे, 2 आली तर त्याला आपण 20 करायचं, 3 आली तर 30 करायचं, 4 आली तर 40 करायचं आणि जर 0 आला तर काय करायचं ते पण पुढे तुम्हाला मी सांगणार आहे. मग इथं 6 न म्हणता 60 म्हणायचं, 60 मधून 1 वजा करायचा, उत्तर आलं 59. बघा, अशा प्रकारे आपण याचा आन्सर काढलेलं आहे. आता हे झालं 2 अंकी संख्यांचं. आपण इकडे 3 अंकी संख्या सुद्धा बघितलेलं आहे. बघा, 345 वजा 226. आता हे आपण पहिल्यांदा मेथड प्रमाणे करून बघू. बघा, जी हातच्याची बेरीज तुम्हाला शाळेमध्ये घेतली जाते त्याप्रमाणे आपण पहिल्यांदा करून बघू. 5 मधून 6 जातं का? तर नाही जात. 5 मधून 6 जात नाही. मग आपल्याला या 4 कडून इकडे एक उसना घ्यावा लागतो आणि हे 5 इथे लिहायचं. मग आपण 15तनं 6 घालवायचे, 15तनं 6 गेले 9 राहतं. 4 मधून इकडे एक गेला, इथं राहिले 3, 3 मधून 2 गेले 1 राहिला, परत पुन्हा 3 मधून 2 गेले 1 राहिला. 159 उत्तर आलेलं आहे. आणि आपण आता आपल्या मेथड प्रमाणे करून बघू. आपण काय करूया आता, आता याचं उत्तर आपण 119 काढलं, आता हे आपण पुसून टाकू.
आणि बघा आपल्या मेथडप्रमाणे करूया. आता आपण सुरुवात इकडनं करणार आहोत. 3 मधून 2 गेले 1 राहतो, 4 मधून 2 गेले 2 राहतात, 5 मधून 6 जात नाही, मग आपण उलटी क्रिया करू, 6 मधून 5 घालू, 6 मधून 5 गेले 1 राहिला. पण याच्या डोक्यावर आपण अशी खूण करून घेऊ, कारण आपल्याला त्याची जोडी करायची आहे आपल्याला. आता या संख्येच्या डाव्या साईडला 2 आहे, जोडी तयार करून घेऊ आपण. हा जो 1 आहे तो 1 आहे तसा लिहू. आता या 2 ला आपण 2 न म्हणता 20 म्हणूया आणि या 20 मधून 1 घालवायचं आपल्याला. 20 मधून 1 गेला 19 राहिले. उत्तर आपलं आलं 119. खूप आवडेल ही मेथड आणि तुम्ही याप्रमाणे एक्झाम्पल तुम्ही सोडवून बघा, खरोखर तुम्हाला खूप आवडेल ही मेथड. आता आपण पुढचे एक्झाम्पल बघू. आता संख्या घेतलेली आहे आपण 523 वजा 114. बघा मित्रांनो, तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, यामध्ये मी सर्व प्रकारचे एक्झाम्पल घेतलेले आहेत, त्यामुळे तुम्हाला काहीही शंका यामध्ये उरणार नाही. सर्व प्रकारचे आपण एक्झाम्पल घेतलेले आहेत, बघा लक्षपूर्वक बघा. 523 वजा 114. आता आपण सुरुवात इकडनं करणार आहोत. 5 मधून 1 गेला 4 राहिले, 2 मधून 1 गेला 1 राहिला, 3 मधून 4 जात नाही म्हणून आपण 4 मधून 3 घालू, 1 राहिला. पण याच्या डोक्यावर आपण रेष लिहू. आता बघा, ज्या संख्येच्या डोक्यावर आपण रेष मारलेली आहे त्याचे आपण 2 गट असे तयार करायचे आहे, त्याची जोडी आपल्याला तयार करायची आहे. हे जे 4 आहे आहे असे लिहा. आता या संख्येच्या डाव्या साईडला 1 आहे, त्याला 1 न म्हणता 10 म्हणा आणि त्या 10तून आपल्याला 1 मायनस करायचा आहे. पण लक्षात ठेवा, ज्यावेळी 10 ही संख्या असते, म्हणजे जेव्हा आपण 2 अंकी संख्या इथं आहे तर आपलं उत्तर सुद्धा 2 अंकीच आलं पाहिजे. तिथं आपलं उत्तर 1 अंकी येता कामा नये, आपलं उत्तर 2 अंकीच आलं पाहिजे. 10तून 1 घालवायचं आपल्याला उत्तर 9 येतं, पण इथं उत्तर आपण डायरेक्ट 9 न लिहिता 0 9 असं लिहायचं आहे, कारण इथं आपण 2 अंकी संख्या आहे त्यामुळे इथं सुद्धा उत्तर 2 अंकीच आलं पाहिजे. मग इथं आपल्याला 10तून आपण 1 घालवला, उत्तर 9 आलं, पण उत्तर आपण 0 9 असं लिहायचं आहे आणि हे आपलं उत्तर आलेलं आहे. बघा एकदम सोपी मेथड आहे. अशा प्रकारे आपण याचे आन्सर काढलेलं आहे. आता संख्या पुढची बघा, 948 वजा 552. 9 मधून 5 गेले 4 राहिले, 4 मधून 5 जात नाही, मग आपण 5 मधून 4 घालू, 1 राहिला, पण डोक्यावर आपण अशी रेष मारायची आहे आणि 8 मधून 2 गेले 6 राहिले. आता बघा या संख्येच्या डाव्या साईडला 4 आहे, जोडी आपण याची तयार करूया आणि आपण 40 मधून 1 घालवायचा आहे, 40 मधून 1 गेले राहिले 39 आणि हे 6 आहे असं, तर याचं उत्तर 396 असं आलेलं आहे. आता आपलं एक्झाम्पल आहे 7043 आणि 5561 असं आपलं एक्झाम्पल आहे. तर बघा, आता ही चार अंकी आपण संख्या घेतलेली आहे. आता बघा, जर एकदम दोन संख्या जात नसतील, एकदम जर दोन संख्या जात नसतील आणि एकदम जर सलग आपण दोन संख्येवर जर रेषा मारल्या असतील तर कसं करायचं आहे, उत्तर काढायचं आहे. बघा, आता आपण इकडनं सुरुवात करू. 7 मधून 5 गेले, 2 राहिले, शून्यातनं म्हणजे 0 आणि 5, इथं आपण डायरेक्ट 5 लिहू. शून्यातनं 5 जात नाही म्हणून आपण 5 मधनं 0 गेले 5 लिहू. 4 मधून 6 जात नाही म्हणून आपण 6 मधून 4 घालू 2. पण या दोन्ही संख्येच्या वर असं आपण रेषा मारून घेऊ आणि 3 मधून 1 गेले 2. बघा, आता इथं दोन संख्येवर रेषा आलेल्या आहेत सलग, इथे सलग या दोन संख्येवर रेषा आलेल्या आहेत. मग काय करायचं तर बघा, आता पहिल्यांदा बघा, आता या संख्येच्या डाव्या साईडला जी संख्या आहे त्यातनं आपण पहिल्यांदा ही संख्या मायनस करून घेऊ. आता इथं आपल्याला 2 न म्हणता याला किती म्हणायचं आहे, 20 म्हणायचं आहे. आणि 20 मधून 5 गेले, किती राहिले, 20 मधून 5 गेले, राहिले 15, राहिले 15. ओके, तर आता काय करायचं, ही संख्या आहे अशी मांडून घेऊ आपण पुढची 22, याच्या डोक्यावर अशी रेष आहे. आता आपल्याला या दोन संख्यांचा गट करायचा आहे पुन्हा. बघा आपण काय केलं, पहिल्यांदा या दोन संख्यांचा गट केला, यातून संख्या मायनस केली, इथं मांडली, परत याच्या डोक्यावर पण रेष आहे इथं, त्यामुळे आपण ही संख्या याचं उत्तर काढून इथं मांडलं, ही संख्या इथं मांडली, म्हणजे डाव्या साईडला जे 5 आलेलं आहे त्याची आपण जोडी करून घ्यायची. हा 1 आहे तसं लिहा, हा 2 आहे तसं लिहा. 50 मधून 2 गेले, 50 मधून 2 गेले, किती राहिले तर 48 राहिले. तर हे याचं उत्तर आलेलं आहे 1482 हे याचं उत्तर आलेलं आहे. बघा, एकदम सोप्या प्रकारे आपण आन्सर काढलेला आहे. बघा बरं जरा वजाबाकी करून. चला आता आपण पुढचं एक्झाम्पल बघू. बघा, 5 मधून 3 गेले, 2 राहिले. 7 मधून 8 जात नाही, मग आपण 8 मधून 7 घालू, 1 राहिला. 4 मधून 3 गेले, 1 राहिला. शून्यातून 5 जात नाही, आपण 5 मधून 0 घालू, 5 राहिले. इथं रेष मारून घ्या, इथं रेष मारून घ्या. बघा आता या संख्येचा एक गट करू, या संख्येचा एक गट करू. बघा या संख्येला 2 न म्हणता किती म्हणायचंय, 20 म्हणायचंय. 20 मधून 1 गेले, राहिले 19. त्यानंतर या संख्येला 1 न म्हणता 10 म्हणायचंय. 10तून 5 गेले, राहिले 5, पण 5 लिहायचं नाही, 0 5 लिहायचं, कारण उत्तर 2 अंकी आलं पाहिजे. 2 अंकी संख्या आहे म्हटल्यावर उत्तर 2 अंकीच यायला पाहिजे. 0 5 लिहायचं. उत्तर आलं 1905. बघा एकदम सोपं आहे मित्रांनो. जर तुम्हाला ही मेथड समजली तर तुम्ही अशा प्रकारेच एक्झाम्पल सोडवाल, एवढी छान मेथड आहे.
तर बघा, आपण पुढचं एक्झाम्पल घेऊया. आता आपण संख्या घेतलेली आहे. आता आपण हे लास्ट एक्झाम्पल बघतोय आणि हे एक्झाम्पल खूप महत्वाचं आहे. म्हणजे आपण सर्व प्रकारचे एक्झाम्पल घेतलेले आहे ते एकाच व्हिडिओतून. बघा, 8706, 4742. तर बघा, आता इथं काय करायचं आपल्याला? 8 आणि 4 किती झाले? तर 8 आणि 4 झाले, सॉरी, इथं आपण वजाबाकी करायची आपल्याला. 8 मधून 4 गेले, 4 राहिले. त्यानंतर बघा, 7 मधून 7 गेले, 0 राहिले. शून्यातनं 4 जात नाही, मग 4 मधून 0 घालू आपण, 4 राहिले. आणि 6तून 2 गेले, 4 राहिले. मग आता इथं आपण वर रेष मारून घेऊ. जर या रेष मारलेल्या संख्येच्या जर डाव्या साईडला 0 असेल तर काय करायचं? बघा, जेव्हा तुम्हाला असा प्रॉब्लेम येतो तेव्हा काय करायचं बघा. आता इथं 3 अंकी संख्यांचा एक गट तयार करावा लागेल आपल्याला, कारण या संख्येच्या डाव्या साईडला 0 असतो, त्यामुळे आपल्याला या 3 संख्यांचा गट करायचा आहे. आणि मग ही संख्या एकक, दशक आणि शतक झाली. ही 4 म्हणजे शतक, म्हणजे या 4ला आपण 400 म्हणायचं आहे. किती म्हणायचं आहे मित्रांनो? 400 म्हणायचं आहे. आणि या 400 मधून आपल्याला हे 4 आपल्याला मायनस करायचे आहेत. मग 400 मधून 4 मायनस केल्यानंतर राहतात 396 आणि हे 4 आहे असं, म्हणजेच याचं उत्तर 3964 असं आलेलं आहे. बघा, जेव्हा जेव्हा अशी 3 अंकी संख्या येते तेव्हा त्याचं उत्तर अशा प्रकारे करायचं आहे. मग इथं कोणतीही संख्या असू दे, जर 5 असेल तर 500 करावं लागेल, 6 असेल तर 600 करावं लागेल. त्यातून ही संख्या पुढची आपल्याला मायनस करायची आहे. तर बघा मित्रांनो, आपण या व्हिडिओमध्ये सर्व प्रकारचे एक्झाम्पल घेतलेले आहेत, जेणेकरून तुम्हाला काही शंका राहणार नाही. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक करा व्हिडिओला, कमेंट करून सांगा तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला. चला तर मग आपण असंच भेटू आणखीन एका नवीन व्हिडिओ सोबत. तोपर्यंत धन्यवाद.